आज महिला वर्ल्ड कप फायनल, पोरींनो जिंकूनच या. आज महिला विश्वचषकाचा अंतिम सामना असून भारत आणि दक्षिण आफ्रिका जगजेतेपदासाठी लढणार आहेत. नवी मुंबईमध्ये हा सामना होणार असून चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. विश्वचषक जिंकून इतिहास रचा, पोरींनो जिंकूनच या अशा भावना चाहते व्यक्त करतात. या संदर्भात आमचे प्रतिनिधी अनिल काकडे यांनी घेतलाय.
महिला क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये 340 रनाच्या मोठ्या आणि ऐतिहासिक पाठलाग करून भारतीय महिला क्रिकेट टीमने ऑस्ट्रेलिया हरवून दिमाखामध्ये फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज फायनलची आज क्रिकेट मॅच नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर आज खेळली जाते दुपारी 2 वाजेपासून. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भारतीय प्रेक्षक आणि साऊथ आफ्रिकेचे चाहते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यायला आता सुरुवात झाली आहे. मॅच जरी 2 वाजता आली, 2 वाजता असली तरीही आता लोकांची या ठिकाणी जमण्यास मोठी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी क्रिकेटचं म्हणजे क्रिकेट चाहत्याचे साहित्य, टी शर्ट असेल, कॅप असेल किंवा भारताचा ध्वज असेल, या सगळ्या गोष्टी विक्रीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही प्रेक्षक आहेत, म्हणजे क्रिकेट रसिक आहे, आपण त्यांच्यासोबत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की आजच्या दिवसाचा काय म्हणजे त्यांचं काय मत आहे याबद्दल. एक मिनिट सर, काय सांगाल आज?
आज डेफिनेटली
काय सांगाल आज एवढी मोठी फायनलची मॅच आहे, काय एक भारतीय म्हणून काय पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया, आम्ही इथे आहोत इंडियन टीमला, भारतीय टीमला सपोर्ट करण्यासाठी आणि आम्हाला 100% विश्वास आहे की आज भारतीय टीम ही विजयी होईल. पहिल्यांदाच महिला विश्वकप हा आपल्या भारतात येईल. सो आम्ही पुण्याहून त्यासाठी स्पेशल इथे आलेलो आहोत.
पहिला म्हणजे अजून काही प्रेक्षक आपल्यासोबत आहे. सर, क्या क्या कहेंगे आप, आज एक फाइनल मैच है, एक इंडियन वर्ल्ड कप की क्या फीलिंग है आज?
नहीं, बहुत अच्छा लग रहा है और india जीतेगी बिल्कुल. और हम स्मृति के गांव से, सांगली से आए और मतलब इंडियन टीम को अच्छा विश करेंगे, होप वो जीते.
म्हणजे पाहिलं आपण या ठिकाणी पाहिलं म्हणजे स्मृती मंधानाच्या गावावरून काही प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत. काही महिला भगिनी देखील आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्यासोबतही जाणून घेऊया. ताई, काय सांगाल आज, काय प्रतिक्रिया आहे, कुठून आलात तुम्ही आणि किती काय उत्स्फूर्त भावना आहे?
मी पुण्याहून आले आणि पहिल्यांदाच पाहते मॅच, मी लाईव्ह मॅच, त्यामुळं बेस्ट एक्सपिरियन्स आहे.
महिला संपूर्ण फायनल क्रिकेट टीम मध्ये पोहोचलेल्या आहेत, काय भावना आहे?
हो. नाही, खूप प्राऊड फील होत आहे आणि बेस्ट ऑफ लक india.
आपल्यासोबत आपण थोड्या प्रमाणात काही अजून महिला आहेत, त्यांच्यासोबतही जाणून घेऊया. मावशी, काय वाटतं आज?
खूप आनंद वाटतो. पहिल्यांदाच मी मॅच बघायला आली आहे, कारण आपली india लेडीज टीम फायनलमध्ये आलेली आहे आणि स्मृतीच्या गावाचे आहे आम्ही.
पहिला आपण म्हणजे स्मृती मंधानाच्या गावची ही सर्व मंडळी आहे आणि पहिल्यांदाच काही लोक वर्ल्ड कप बघण्यासाठी आलेले, मॅच बघण्यासाठी आलेले आहे. लोकांच्या उत्स्फूर्त भावना. आपल्यासोबत काही परदेशी प्रेक्षक देखील आहे, आपण त्यांच्यासोबत जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
Hello, sir. Oh, I'm feeling very excited about the game, but everybody says India's going to win, so I'm feeling a little bit nervous, huh? <laughs> Oh, I wish South Africa wins, but I think India deserves to win. Huh? It's a good team.
Thank you so much.
Huh?
Thank you so much.
Yeah.
तर पाहिलं म्हणजे ह्या आपल्या भारतीय प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आणि त्यांच्यासोबत साऊथ आफ्रिकाचे देखील काही प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे, आम्ही जरी साऊथ आफ्रिकेचे असलो तरी पण भारताचा जो एक रन चेसिंगचा जो त्यांची एक पूर्ण रणनीती आहे, त्यामुळे india जिंकू शकते अशी त्यांची भावना आहे. lok shevay Marathi करता अनिल काकडे, navi mumbai.